मुंबईत येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही, असं RSSचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी वक्तव्य केलेलं आहे. घाटकोपरची भाषा गुजराती आहे असं भैयाजी जोशी यांनी म्हटलंय. मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत असं देखील वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलंय. विद्याविहार इथं आयोजित नामांतराच्या कार्यक्रमात RSSच्या भैयाजी जोशी यांनी हे विधान केलेलं आहे.
मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. ते घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही.
दरम्यान भैयाजी जोशींच्या वक्तव्यानंतर विरोधकांनी भाजपवर टीकेची झोड उठवली आहे.
तर अशा प्रकारचं वक्तव्य हे राजद्रोहात बसतं. हे वक्तव्य राजद्रोहात बसतं. Devendra Fadnavis या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना, त्यांनी जाहीर करावं ही आमची अधिकृत भूमिका आहे की नाही, आणि तसं नसेल तर आज त्यांनी विधिमंडळात भैयाजी जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध केला पाहिजे, निंदा केली पाहिजे, तसा ठराव मंजूर केला पाहिजे.
महानगरपालिका येत आहेत, त्या भागामध्ये गुजराती लोकसंख्या जास्त आहे, तिथली मतं आपल्याला मिळावी यासाठी आता शाब्दिक खेळ सुरू झालेले आहेत. आम्ही गुजराती या भाषेच्या विरोधात नाही, पण Maharashtra मध्ये मराठी प्रथम हे आमच्या सगळ्यांचं ब्रीद वाक्य आहे, बाकी सगळं नंतर. आणि त्याचा अर्थ आम्ही काही द्वेष करतो असं नाही, पण इथं येऊन तुम्ही जर पटलावर येताय, मीडियासमोर येताय आणि म्हणताय की गुजराती ही महत्त्वाची भाषा असेल, हे आम्हाला पटणार नाही.